नमस्कार, मी अक्षता खूप खूप स्वागत करते तुमचं स्पर्धा लक्ष या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची सर्वात प्रथम माहिती तुम्हाला मिळेल. पाहूयात आज आनंदाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे पैसे येण्यास आज पहाटेपासूनच सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात अजूनही पैसे आले नसतील तर चेक करा आणि कसं चेक करायचं हे देखील आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि विथ प्रूफ हे पैसे किती आलेले आहेत, कुठल्या बँकेत आले आहेत, सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज देणार आहे. पहा, या ठिकाणी बँक ऑफ बडोदाचं हे अकाउंट आहे आणि पहा आज सकाळचाच हा मेसेज आहे. तुम्ही पाहू शकता इथे 3000 रुपये ते क्रेडिट झालेले आहेत आणि इथे असं लिहिलेलं आहे मुख्य मंत्रालय. इथे टोटल 3000 रुपये तुम्हाला दाखवत आहेत. अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. ज्यांनी कोणी फॉर्म भरला आहे, ज्यांचा ॲप्रूव्ह झालेला आहे, त्या सगळ्यांचा असा मेसेज झालेला आहे. आणि ज्यांचा कोणाचा म्हणजे प्रॉब्लेम झाला असेल त्यांनी एकदा बँकेत जाऊन चेक करून घ्या. अशा प्रकारे हे सगळे मेसेज आलेले आहेत. आज पहाटेपासूनच पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, ज्यांना ज्यांना पैसे आले असतील किंवा नसतील आले त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये कळवू शकता. सोबतच तुम्ही माझं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.